सजीन तोडकर नमस्कार नमस्ते आज नारंगामध्ये आपल्याला धक्काबुक्की होऊन आपली गाडी देखील फुटलेली आहे हल्ल्यामध्ये नेमकी काय घटनाक्रम आहे खरं सांगायचं म्हणजे कामगार कल्याणकारी मंडळाची बांधकाम कामगार नोंदणी सुरू आहे आणि या बांधकाम कामगार नोंदणीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय याच्यावरती आपण गेले दोन दिवस आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आहे आपण जो आवाज उठवला आहे त्यामुळं या भागात जो खाजगी एजंटांचा सुरसुळाट झाला आहे त्यांची दुकानदारी कुठेतरी बंद पडण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे या सर्व बाबींमुळे आज सुद्धा नारंगावमध्ये या एका ठिकाणी बांधकाम कामगारांना भांड्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी बायोमेट्रिक कॅम्प होता असा कॅम्प घेण्यात येत नाही त्यामुळं ह्या कॅम्पची बातमी करण्यासाठी आपण गेलो होतो त्या ठिकाणी आपण काही लोकांशी संपर्क साधले म्हणजे बाईट बाईट करण्याचा प्रयत्न केला तर त्या लोकांनी हे मान्य केलं कॅम्पस बोगस होता असतो हा कॅम्पस बोगस होता आणि त्यात लोकांनी पण सर्व लोकांनी पण मान्य केलं की आमच्यासाठी आमच्याकडनं नोंदणीसाठी पैसे घेतलेले आहेत ज्यावेळेस मी त्या काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्यावेळेस त्या ठिकाणी असणारे जे एजंट आहेत जे माजा माजा की जे याच्यामध्ये भ्रष्टाचार करत आहेत त्या एजंटांनी चिडून जाऊन माझ्यावरती माझ्या गाडीवरती हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये माझ्या गाडीचं नुकसान झाले मला कुठल्याही प्रकारची कुणाचाही धक्काबुकी झाली नाही पण माझी त्यांच्यावर बाचावाची झालेली आहे मुळात हा घटनाक्रम कसा झाला एकूणच तुम्ही आल्यानंतर नेमकी काय घटलं मी आलो त्या ठिकाणी मला ॲक्च्युली बायोमेट्रिकचा कॅम्प आहे म्हणून बायोमॅट्रिकचा विषय घ्यायचा होता पण ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस बायोमेट्रिक सुरू नव्हतं नंतर मी तिनं बाहेर गेलो मला नंतर कळलं की बारा वाजता बायोमॅट्रिकची यंत्रणा पुण्यावरून येणार आहे पण आम्ही पुन्हा एक थोड्या वेळामध्ये बारा वाजता तिथं बायोमॅट्रिक काय चालू आहे का बघायला गेलो आतमध्ये बायोमॅट्रिक चालू नव्हतं त्यामुळे मी आम्ही बाहेर पडलो पण बाहेर जे लोक बसले होते ज्या कामगार बसले होते ते प्रचंड वैतरलेले होते त्यांनी बोलायला सुरुवात केली की आम्हाला सकाळी आठला बोलवलं हो आहे अजून आमचे अंगठे घेतले नाही अजून आमचे थंब घेतले नाहीत मग मी त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्यावरती मग मी आतमध्ये जे काही कामगार आहे त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला याच्यामध्ये अनेक म्हणजे ज्या कामगारांच्या मी प्रतिक्रिया घेतल्या त्या कामगारांनी आयोजकांवरती संताप व्यक्त केला बाबा आम्ही बराच वेळ बसलो आहे पण आमच्या बायोमेट्रिक घेतलेला नाही किंवा थंब घेतलेले नाहीत आणि त्यातल्या काम त्यातल्या लोकांनी हे पण मान्य केलं की बाबा आमच्याकडनं नोंदणीसाठी पैसे घेतलेले आहेत ज्याशिवाय प्रतिक्रिया घेतलेलं त्यांनी पाहिलं त्या हे परत उघड झालं तर आपल्याला त्रास होईल ह्या हिशोबाने हे जे कोणी प्राय एजंट आहेत ह्या एजंटांनी मला माझ्या गाडीवरती हल्ला करायचा प्रयत्न केला हल्ल्याच्या वेळेस नेमकी काय घटनाक्रम जर घाला तुम्ही बाहेर आले मी निघलो होतो माझ्या गाडीला गडा घालण्यात आला गाडीला गराडा घालल्यानंतर मी बाहेर आलो एवढा मोठा मॅप होता मी तर काही सिलेंडर म्हणजे हातवरती करून उभा होतो बाचाबाची झाली लोकांचं हे होते तुम्ही कशाला हे करताय मी म्हटलं बाबा माझी लढाई एजंटांच्या विरोध आहे सर्वसामान्य जनतेच्या विरोधात माझी लढाई नाही त्यावेळेस जे करून लोक असतील त्यांनीच का असं का करता तुम्हाला काय फायदा आहे वगैरे वगैरे असे करून ती बाचाबाची झाली त्याच्यानंतर कुणीतरी माझ्या गाडीवरती काय मारणार ते मला माहीत नाही पण माझी गाडी त्यात माझ्या गाडीची पुढली लावून धरताय याच्याविषयी म्हणतात कृती झालं शंभर टक्के गेले दोन तीन दिवसापासून हा विषय आपण राज्य पातळीवर मांडण्याचा प्रयत्न करतोय त्यामुळे कदाचित काही लोकांची अडचण झाली असावी आणि त्यातून हा हल्ला झालेला आहे खर तर कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईट वरती फक्त एक रुपयात नोंदणी करावी असा स्पष्ट उल्लेख आहे मात्र ह्या कामगार नोंदणीसाठी हजार अकराशे रुपये घेतले जातात हीच बाब मी मांडण्याचा प्रयत्न केला भांडी मोफत मिळतात ती भांडीही देण्यासाठी पंधराशे पंधरा रुपयाची मागणी केली जाते काही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आहे त्या शिष्यवृत्ती मिळून देण्यामध्ये सुद्धा अर्धे पैशांची मागणी केली जाते निम्या पैशांवर डल्ला मारला जातो हीच बाब मी मारण्याचा प्रयत्न केला आणि जे कॅम्प घेतले जातात ॲक्च्युली अशा पद्धतीने नोंदणी किंवा बायोमेट्रिकचे कॅम्प घेण्याची परवानगी नाही आहे हा एक कॅम्प अनधिकृत आहेत हे मांडण्याचा आपण प्रयत्न केला आणि तसाच एक अनधिकृत कॅम्पची बातमी करण्यासाठी मी आलो असताना माझ्याबद्दल हा हातचा काढलेला आहे आहे मी ज्या बातम्या केलेल्या आहेत त्या संदर्भात मी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला होता मात्र त्यांना याबाबत काही असा काही भ्रष्टाचार चालू आहे याची असल्याचं त्यांनी मला प्रत्युत्तर दिलं होतं आणि आजच्या प्रकाराबद्दल मी काही कळवलेलं नाही ह्या प्रकाराबद्दल मी नारंगाव स्टेशनला नारंगा पोलिसला मी माझी तक्रार दिलेली आहे नारंगा पोलिसांनी पण ह्या प्रकरणामध्ये मला चांगल्यापैकी सहकार्य केलेलं आहे पोलिसांनी संबंधित जाऊन तुम्हाला काय नाही मी पोलिसांना तक्रार देऊन मी माझा बाहेर आलेलो आहे पुढे पोलिसांनी काय कारवाई केली याबाबत मला माहिती नाही पण मला तक्रार किंवा माझ्या मला पोलिसांचं सहकार्य मिळालेलं आहे काय मॅनेज नाही दोन तीन दिवसापासून आपण हा मालिका लावून धरतोय याच्यामध्ये मला काही लोकांचे फोन आले पण त्या प्रत्येकाला मी एकच उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे की मी कोणाही एजंटसोबत बोलणार नाही मी फक्त अधिकाऱ्यासंघच बोलेल कारण की संघ किंवा ठेकेदारासह बोलणं हे पत्रकाराच्या याच्यात बसत नाही त्यामुळं मी ज्याचे जे मला फोन आले त्यांना त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न केला की मी फक्त कोणाशी पण मॅनेज करण्याचा प्रयत्न प्रयत्न झाला झाला मला फोन आले मी त्या पद्धतीने उत्तर दिलेलं आहे सचिन जी आपल्याला जी धक्काबुक्की झाली आपली गाडीची काच फोडली फोडणारे नक्की कोण होते त्यांची नाव तुम्हाला माहिती ज्या एजंटांच्या विरोधात मी गेले दोन तीन दिवस हे सगळं उघड करायचा प्रयत्न करतोय माझ्या ह्या प्रयत्नामुळं ज्या एजंटांची दुकानदारी बंद होणार आहे अशा एजंटांनी हा प्रकार घडून आलेला आहे असे माझ्यावरती कितीही हल्ले झाले तरी मी शांत बसणार नाही सर्वसामान्यांवरती जर अन्याय होत असेल तर त्याच्याविरोधात लढण्याची माझी नेहमीची प्रवृत्ती आहे आणि ते यापुढेही चालू राहील सदर घटनेचा पत्रकार संघटनेच्या वती निषेध करण्यात येतोय तर नेमकी आता मागणी आपली आहे माझी फक्त माझ मागणी शासनाकडे आहे माझी इथे कोणाकडे ही मागणी नाही शासनाकडे माझी मागणी एवढीच आहे की बांधकाम कामगारांसाठी फक्त एक रुपयात नोंदणी आहे तर त्याच्यावरती जर कोण डाल्ला मारत असेल आणि एक बदले हजार रुपये घेऊन जर कामगारांना नाडवण्याचा प्रयत्न करत असेल जी शासनाच्या वतीने जी भांडी मोफत देण्यात येतात ती भांडी मिळून देण्यासाठी पण जर कोणी त्याच्या कामगारांकडून पंधराशे रुपये घेत असेल किंवा बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीमध्ये सुद्धा अर्ध्या पैशांवर जर कोणी डल्ला मारत असेल तर संबंधित विभागाने याची सखोल चौकशी करून दोषींवरती कारवाई करावी ही जी खाजगी एजंटचा जो सुळसुळाट झालेला आहे जिल्ह्यामध्ये त्याच्या शहनिशा संबंधित विभागाने सरकारने